ते कॅमेरा त्यांना नको दाखवू. मी लागत तर विचारतो त्यांना, प्रशांत साहेब आलेत का असं?
गाड्या.
साहेब आलेत का बा असं विचारतो नाही, गाड्या कसं साहेब आलेत का प्रशांत सोनवणे साहेब? साहेब आहेत का
ते ते पण आले नाही.
आज? का बरं?
आज सुट्टी ना, संडे आज.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां, या या आपण तरी पण कार्यालय तर उघडे आहेत तुमचे. काय काम करता असं रविवारी बरं?
काम चालू आहे तो.
कोणत्या कोणत्या कामं चालू आहे बरं का? मला साहेबांना भेटायचं होतं, मी दोन वेळा येऊन गेलो.
प्रशांत साहेब तुम्हाला नाही, आता नाही.
हां, आता आहे का ते? मग कार्यालय उघडी कसं काय असं माझं म्हणणं.
अरे त्यांचं कारण ते कार्यकारी आहे म्हणतात.
हे कार्यकारी हे वेगळे आणि याची कोण आहे कार्यकारी अभियंता?
हा, त्या आई माझे पाटील साहेब
आर डी पाटील आणि ते सोनवणे साहेब.
तेच म्हणून
पण मला काय प्रश्न पडतो, जेव्हा आम्ही झालं इतर वेळेला येतो साहेब भेटत नाही आणि आता रविवारी उघडे म्हटलं चला भेटून घेऊ,
तेव्हा आता ते नाहीत ना.
असंही झालंय का? पण मग मला काय प्रश्न पडतो की तुम्ही मी आलो आता तुमचे कार्यालय उघडे आहेत, तर मला
ते नेमके वरिष्ठ नाहीत ना, आम्ही शिपाई माणसं काय
बघा ना, बा दरवाजा ठोकून पाहा आहेत का साहेब?
नाहीत ना.
असं कसं राव, असं कसं राव, साहेब असले पाहिजे ना.
कसं काय साहेब, आम्ही खोटं बोलणार आहेत का साहेबांना?
हे बघा, नाही आता आधी या साहेबांकडे कोणता भाग आहे? कोणता भाग यांच्याकडे? कोणता भाग यांच्याकडे?
पहा तुम्ही काय
काय झालं का बोल ना
दरवाजा दरवाजा.
काय नाही.
अरे काय माणसं तुम्ही राव.
बाबा उरले का?
हे हे बघा काय आहे तुमचं, हे काय आहे कार्यालय समजा म्हणजे याच्यात रविवार धरून आहे ना हो, एकूण याच्यात रविवार मायनस नाही केलेला आहे. कामकाजाची वेळ एक ते तीन हा दिलाय, नऊ ते पंचेचाळीस, सहा ते पंधरा, आणि इथं रविवार नाहीच आहे. अरे असं काय करता यार? नागरी महाराष्ट्र लोकसेवा हक्क कायदा, आपली सेवा आमची कर्तव्य करा, कर्तव्य करा, चांगलं आहे. हे काय
इंग्लिश बोलतो ना, इंग्लिश येतो, इंग्लिश येतो ना. पाच मिनिटं कोणाला
आहे तो कोणी आज कार्यालय उघडं साहेब नसतील का आर डी पाटील?
माहिती नाही सर त्यांना.
नाही, तुमचं कार्यालय उघडे म्हणून मी आलो. दरवाजा उघडा, कार्यालय उघडा, तर मला माहित
मी कॉम्प्युटरवाला आहे, कॉम्प्युटर करतो.
कसं काय करता कॉम्प्युटरमध्ये? काय करता तुम्ही?
करता म्हणजे
हे कॉम्प्युटर कसं काय, कशासाठी ऑपरेट करताय तुम्ही? त्याचा मतलब काय आहे कॉम्प्युटर ऑपरेट करायचं?
ते तर ऑफिसवाल्यांचं.
असं कसं राव, तुम्ही इथे येऊन ऑपरेट करता आणि तुम्ही म्हणता का हो सर इकडे या, इकडे या. की तुम्ही आज रविवारी काय कामकाज चालू आहे तुमचं? हे म्हणताय की आमचं कॉम्प्युटरचं आहे, म्हणजे कॉम्प्युटरमध्ये काय करताय तुम्ही नेमकं?
ते कॅम्प्युटर रिपेरिंगवाले, कॅम्प्युटर रिपेरिंगवाले
काय म्हणता? नाही, बरोबर बोलले तुम्ही, पण आज तुम्ही एवढं एवढी मेहनत का बरं करता? रविवारी आराम करायचा आहे तुम्हाला.
शासनाकडून फंड्स आले.
काय आले
दिलं का तुला?
हा, अच्छा अच्छा तुम्ही म्हणजे एक्स्ट्रा वर्क करताय का?
दिलं का दिलं?
याचं काय ओव्हर टाईम वगैरे मिळतो का तुम्हाला? मला आश्चर्य वाटतं बा, ओव्हर टाईम जर मिळत नसेल मग एक्स्ट्रा काम कशाबद्दल करतात? मग इतर दिवशी काय नाही करत मग तुम्ही? सगळे इंजिनिअरिंग डिपार्टमेंटचे लोक आहेत. तर नवीन इमा शासकीय इमारतीचा जरा रस्ता कोणाच्या अंडरमध्ये होता? चला, ओके ओके. यांच्याकडे काही उत्तर नाही.